शाब्दिक कोडी एक आहे, अशी एक वस्तू सांगा, तहान लागली तर पितो, भूक लागली तर खातो आणि थंडी वाजली तर जाळतो. अशी एक वस्तू सांगा, तहान लागली तर पितो, भूक लागली तर खातो आणि थंडी वाजली तर जाळतो. उत्तर कॉमेंटमध्ये जरूर कळवा. पुढचं आहे कोडं, मी गावभर हिंडतो पण देवळात जायला घाबरतो, ओळखा ओळखा पाहू मी कोण. मी गावभर हिंडतो पण देवळात जायला घाबरतो, ओळखा पाहू मी कोण. अशी कोणती वस्तू आहे जी फाटल्यावर कसलाच आवाज येत नाही? अशी कोणती वस्तू आहे जी फाटल्यावर कसलाच आवाज येत नाही? चौथं कोडं आहे, 3 अक्षराचे माझे नाव उलटे किंवा सरळ वाचा, मी आहे प्रवासाचे साधन, सांगा पाहू माझे नाव. 3 अक्षराचे माझे नाव उलटे किंवा सरळ वाचा, मी आहे प्रवासाचे साधन, सांगा पाहू माझे नाव. पुढचं आहे कोडं, असा जिल्हा ओळखा, काना नाही, मात्रा नाही, वेलांटीही नाही, सांगा पाहू. असा जिल्हा ओळखा, काना नाही, मात्रा नाही, वेलांटीही नाही, सांगा पाहू. चिकित्सक बुद्धीला चालना देण्यासाठी ही कोडी आहेत, तर याची उत्तरे जरूर सांगा. तर याची उत्तरे मी सर्वात शेवटी दिलेली आहेत. या 5 प्रश्नाची उत्तरे अनुक्रमे अशी आहेत. <clears throat> पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे नारळ, दुसरा आहे चप्पल, तिसरा आहे दूध, चौथा आहे जहाज आणि पाचव्याचं उत्तर आहे अहमदनगर. Thank you. Subscribe my channel.